जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या पत्रकार परिषदेवर बहिष्कार. जिल्हा व्हॉइस ऑफ इंडिया संघटनेनं टाकला बहिष्कार. नियोजन समितीच्या बैठकीत पत्रकारांना उपस्थित न दिल्याचा राग मनात. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पत्रकारांना प्रवेश नाकारल्याबद्दल जिल्हा व्हॉइस ऑफ इंडियाच्या वतीनं आज पालकमंत्री पंकजा मुंडे यांची पत्रकार परिषद आणि पुढील कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याची घोषणा आज पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी "मुंडेबाई वापस जाओ, वापस जाओ" अशा विविध घोषणा देण्यात आल्या.
जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने नूतन पालकमंत्री श्रीमती पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यात आलं होतं 26 जानेवारीच्या रोजी की आगामी DPCच्या बैठकीत पत्रकारांना प्रवेश द्या, जेणेकरून पत्रकारांना त्यातून वार्तांकन करता येईल आणि आलेला निधीचा विनियोग कसा होतोय जिल्ह्यातल्या नागरिकांना तेही कळेल. आम्ही त्यांना असं विनंती केली होती, परंतु आज प्रत्यक्षात जेव्हा बैठक सुरू झाली तर पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितले. या सगळ्या घटनेचा आम्ही त्यांना जाब विचारला, पण त्यांनी कुठल्याही त्याबाबत समाधानकारक उत्तर दिलं नाही आणि आम्ही त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आणि जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या वतीने पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवर आणि त्यांच्या यापुढच्या वार्तांकनावर, बातमीवर आम्ही बहिष्कार घातलाय, एवढं मी सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
राजेश भालेराव, व्हॉइस ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष.
आज पालक मंत्री मुंडे भाई पत्रकारों को बोल रहे हैं, बाहर जाओ. मैं मुंडे भाई को बोलना चाहता हूं, मुंडे भाई, आप बीड़ को जाओ. हमको ऐसे पालक मंत्री की जरूरत नहीं है और जब तक मुंडे भाई का पद निकाल के नहीं लेंगे, तब तक हम आंदोलन करेंगे. ये आंदोलन राज्यपाल साहब के कार्यालय के बाहर भी हम बैठ के करने वाले. मुंडे भाई, तुम कौन पत्रकारों को निकालने वाले? ये चौथा स्तंभ है, आपको अधिकार नहीं हमको निकालने का और हम आपको निकालने की डिमांड करेंगे. सबसे पहले मैं मुंडे भाई का निषेध करता और विरोध करता है कि मुंडे भाई से पालक मंत्री पद निकाल कर स्थानिक आमदार को देना चाहिए और मुंडे भाई को वापस भेजो ना बीड़ को, जो हमको भेज रहे.
काय नाव आपलं?
विकास कुमार बागड़े, प्रदेश उपाध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया.
दिलेल्या घोषणा.